मान्सून सुरू झालाय आणि मान्सून सोबतच आलेले आहे हँडलूम पैठण्यांवर जबरदस्त ऑफर. तर बघा, कलांजली पैठणी ज्याची मार्केटमध्ये प्राइस आहे अठरा ते एकोणावीस हजार रुपये, ती आपण आता मान्सून ऑफर मध्ये आणली आहे फक्त पंधरा हजार रुपये. तुम्ही बघा, शंभर टक्के हातामागावर निर्मित केलेली आणि शंभर टक्के प्युअर सिल्क साडीवर चक्क तीन ते चार हजार रुपयांचा ऑफ. तुम्ही साडीचा पल्लू बघा, हा साडीचा पल्लू असणार आहे आणि साडीवर जी बुट्टी येणार आहे ती ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे आणि साडीची जी बॉर्डर येणार आहे ती कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. कलांजली पैठणी आपण बघतोय. बघा किती सुंदर असा चिंतामणी कलर, डार्क चिंतामणी कलर आणि त्याला पर्पल कलरची बॉर्डर दिलेली. साडीचं पल्लू सुद्धा किती सुंदर आहे बघा. हे बघा साडी बघा, साडीमध्ये असंख्य कलर अवेलेबल आहे. ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि या दोन दिवसात जो ही साडी ऑर्डर करेल त्याला स्पेशल दोनशे रुपयाचा डिस्काउंट सुद्धा असणार आहे. हा बघा, नेस्ता भागावर सुद्धा बुट्टी असणार आहे. फक्त पंधरा हजार रुपये, all over India shipping free, monsoon offer चालू आहे. यासोबतच प्युअर सिल्कमध्ये सिंगल मुनिया पैठणी, डबल मुनिया, ट्रिपल मुनिया, किनार बॉर्डरच्या अशा भरपूर साड्यांवर आपण मान्सून ऑफर आणलेली आहे. तर लवकर आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा. हा बघा साडीचा ब्लाऊज पीस आणि हा साडीचा पल्लू.